हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळचे ना 9:30 वाजल्यात. सकाळचं आपलं सगळं आवरलंय, नाश्ता वगैरे झालाय, अजून भांडी क्लीन नाही केली, किचन वगैरे अजून क्लीन नाही झालं. आज शनिवार आहे, आज आपल्या अर्णवला सुट्टी होती तर मी थोडं लेट उठली. तब्येत अजून थोडीफार ठीक आहे, थोडीफार ठीक नाही, त्यामुळे म्हटलं चला आरामच करूया. आता जास्त काही दुखत नाही, सर्दी झाली आहे ना त्यामुळे डोकं जरा जास्त दुखते आणि असं डोकं भारी भारी असं वाटते. तर म्हटलं चला आरामच करूया. आणि काही थोडं जरी दुखत असलं ना मनच होत नाही काही काम करायला, असं वाटतंय समोर भरपूर कामं पडलायत पण ते उठून ते करायला मन होत नाही. तर माहीत नाही ह्यावेळेस ना थोडं जास्तच आजारी पडलोय, लवकर कमीच येईना. 2-3 हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो, पहिल्यांदा ताप तर जास्त होता, आता ताप कमी आलाय पण थोडी सर्दी आहे अजून, हळूहळू सर्दी कमी येईल. थोडं वाफ वगैरे घ्यायला पाहिजे तेव्हाच माझी सर्दी कमी येते. चला किचनमध्ये बघा भरपूर असा पसारा आहे. आणि आज नाश्त्याला पण काही नाही, कारण फौजींना लेट झालं, म्हणजे मलाच वेळ झाला उठायला, त्यामुळे मी आज काही नाश्ता बनवला नाही. फौजींनी दूध सॉरी चहा टोस्ट खाल्ले, अर्णव कुणालनं पण दूध बिस्किट टोस्ट खाल्ले, मी पण तेच घेतलं खाऊन. तर थोडीफारच भांडी आहेत, आता भांडी क्लीन करतो आणि स्वयंपाक लवकर बनवतो. तर अर्णव पण घरी आहे, कुणाल पण घरी आहे, तर लवकर स्वयंपाक बनवून त्यांना जेवायला देईन, कारण त्यांनी नाश्ता नाही केला ना. तर म्हटलं चला, फौजी म्हटले मी पण येतो जेवायला लवकर घरी. तर बघूया, चला करूया आजच्या व्हिडिओची सुरुवात आणि बघूया आजचं दिवसभराच माझं रुटीन काय काय आहे. आणि आजारी पडल्यामुळं ना पूर्ण बॉडी अशी वीक झाल्या आणि छानच नाही वाटत, चेहरा पण एकदम सुकल्यासारखा झालाय. आणि इथं आल्यानंतर आम्ही पहिल्यांदाच आजारी पडलो. आलो तेव्हा एवढं कडक ऊन होतं पण आजारी नाही पडलो, पण इथं आता पडलोय, माहीत नाही वातावरण पण बदललंय, कधी पाऊस येतोय कधी एवढं कडक ऊन पडतंय, त्याच्यामुळेच असेल. घरातली कामं मी आज सगळी आवरली, फरशी वगैरे पुसून घेतली, कपडे धुतली, कारण अर्णवची स्कूलची कपडे होते, फौजींची वर्दी होती ना, तर ती मशीनमध्ये नाही धुता येत, हातानं धुवावी लागतात. तर मग आज सकाळ सकाळी कपडे झाले, आंघोळ वगैरे, देवपूजा, सगळी कामं आवरल्यात. आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. अर्णव कुणालचा अभ्यास चाललाय, थोडं मी त्यांना पण लक्ष देते, माझं घरातलं स्वयंपाक पण बघणार आणि त्यांना पण अभ्यासात थोडं लक्ष देणार. चला करूया व्हिडिओची सुरुवात, बघूया आजचा दिवसभराच माझं रुटीन काय काय आहे. डी ड
मतलब आता हिचं झालं.
आता हे आईचं, आई वर्डचं, ओके. चल बोल, इथं सगळ्यात आई येणार आहे, सगळ्यात आई येणार, आई येणार.
आता बीच बीच मध्ये आहे.
हा चल घे.
काय लागतं?
डी ला ड.
ड.
हा
ड I ग ड I.
हा आणि घरातली ना सकाळची थोडीफार कामं आवरली होती. आता मी कुणालचा थोडा अभ्यास घेत आहे. कुणालचं पण आपल्या लवकरच स्कूल सुरू होणार आणि थोडा अभ्यास त्याचा पेंडिंग आहे, त्याला काही गोष्टी समजवत आहे. कारण आता गावाकडं पण गेलो, इथं आल्यापासून पण व्यवस्थित अभ्यास नाही. स्कूल नसलं की मुलं कसं थोडा अभ्यास करायला पण दमवत आहेत आणि तो लहान आहे तर अजून जास्तच दमवतो. अर्णवला कसं एकदा दोनदा सांगितलं तर तो आपला आपला अभ्यास करतो निवांत, पण कुणाल थोडा अभ्यासाच्या बाबतीत दमवतो, लवकर बसत नाही करायला. आणि अभ्यास करायला बसला तरी पण ना काही नाही काहीतरी नोटंकी बघा चालूच असते. आणि चला मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि बंगालमध्ये आल्यानंतर ना इथं आम्ही आत्ता पहिल्यांदाच खूप आजारी पडलो, खूप म्हणजे खूप. आता ना सगळे घरात सगळेच एकदम आजारी पडल्यात, त्यामुळं कुणालाच काय म्हणजे काय होतंय काय चाललंय तेच काही कळेना. हळूहळू सगळे कवर पण होत आहेत. आणि चला थोडाफार अभ्यास घेते आणि नंतर मी स्वयंपाकाचं बघते. करा Blog continue.
आहे ना? इथं काही
ही वेगळं आहे बाळा,
P I P I P
PIN pin. हा आता इथं आहे बघ बी. आणि चला आता दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे, तर बघूया काय काय भाज्या आहेत. आणि ह्या संडेला ना भाज्या आणायला वगैरे मार्केटला जायला जमलं नाही, म्हटलं बघूया घरामध्ये काय आहे त्याच्याच भाज्या वगैरे बनवूया. कुणाला आजकाल भेंडी चपाती खायचं जास्त आवड झाल्या, जोपर्यंत आजारी आहे ना तेव्हापासून. तर म्हटलं चला त्याला मस्त मी भेंडी चपातीच बनवून देते, कारण आजारी होता ना तेव्हा मी त्याला थोडंसं मीठ वगैरे टाकून भेंडी बनवायची, तर त्याला आजकाल ती खूप आवडते, तर तो तेच खातोय. आता इथं वांगी वगैरे होती तर वांग्याची आमटी वगैरे बनवीन आणि सुकी भाजी काहीतरी बनवेन. चला पटपट आवरते स्वयंपाक. आणि चला आता ना अर्णव कुणालचा मी थोडासा अभ्यास घेतलाय. मला आता दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे, कारण टाईम झालं, फौजी पण येतील आणि अर्णव कुणालला पण भूक लागेल. आज मला वांग्याची म्हणजे सुकीच भाजी बनवायची आहे, जास्त पण असं हे नाही, कारण ही वांगी एवढी चवीला नसतात, त्यामुळे जास्त पाणी नाही वापरणार, थोडंसं पाणी घालून छान अशी भाजी. आणि भेंडी पण बनवायची आहे, कुणालला भेंडी खायची आहे, त्याला आजकाल ना भेंडी चपातीच लागते, कारण आजारी आहे तेव्हा, आणि त्याला मी थोडं मीठ घालून भेंडी बनवून द्यायची, तर त्याला ती आवडायला लागल्या. तर चला त्याच्यासाठी थोडीशी भेंडी बनवीन, बाकीच्या आणि बघूया काय बनवायची का भाजी. आता आम्ही पीठ वगैरे मळून घेतो, थोडा वेळ पीठ भिजून जाईल आपलं, आणि त्याच्यानंतर मग भाज्या वगैरे फोडणी देते. चला तर आवरते पटपट, नंतर बोलते.
आणि आता इथं स्वयंपाक पण बनवून झाला होता. वांग्याची भाजी बनवली, मसुरीची डाळ, भात, चपात्या आणि कुणालसाठी भेंडी चपाती पण बनवून झाली. कुणालला आपल्या मी जेवायला दिलं होतं, तो आता एका साईडला जेवण करतोय. मस्त किचन वगैरे पण लगेच सगळं क्लीन करून घेतलं. आणि चला आता माझा ना सगळा स्वयंपाक रेडी झालाय. फौजी अजून आले नाहीत. आता मला वाटतं 12:45 वाजलाय. बघूया फौजी 1, 1:15पर्यंत येतील. स्वयंपाक करून रेडी झालोय. आता हे सगळं एकदा झाडू मारते, कारण सगळीकडं अर्णव कुणालनं शार्पनर केलं होतं ना, पेन्सिलला शॉप सगळीकडं पडलंय, सगळा कचरा आहे, तो सगळं क्लीन करून घेतो. तोपर्यंत फौजी येतीलच. कुणालला जेवायला दिलंय, त्याला भूक लागली होती. आणि अर्णवला म्हटलं जेवून घेतो, तो म्हटला मम्मा मी तुमच्यासोबत जेवतो थोड्या वेळानं. चला, आणि गरमी म्हणाल तर खूप अशी गरमी, खूप म्हणजे खूपच. असं वाटतंय आज पाऊसच येईल, कारण बाहेर ना वातावरण एकदम झालंय पावसाचं, आला तर बरंच होईल. चला तर आता लागते पटपट कामाला. त्याच्यानंतर थोडासा टाईम भेटलं तर माझा व्हिडिओ एडिट करायचा आहे. तर चला झाडू वगैरे मारून घेते, नंतर बोलते. बाहेर ना पावसाचं वातावरण झालं, ते जे काही कपडे आहेत ना सुकलेत ते आता घेऊन जाते. आणि थोडा वेळ आहे अजून टाईम फौजी यायला, तोपर्यंत आपले कपडे पण फोल्ड होतील. आणि आज अर्णवचा ना व्हाईट ड्रेस होता, तर छान झाला आहे धुवून, सुकलाय पण, सगळे कपडे सुकले आहेत. सकाळी आज मी लवकर धुतले होते कपडे. चला तर आता कपडे वगैरे सगळे घेऊन जाते आणि लगेच फोल्ड पण करून ठेवते. आणि चला बाहेर ना वातावरण पावसाचं झालं होतं, कपडे काही सुकले आहेत ते घेऊन जाते आणि लगेच फोल्ड करते. अजून फौजी काही आले नव्हते.
आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचं माझं मॉर्निंगचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर भेटूया उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.